जे विदर्भाच्या हक्कासाठी नेहमी लढत असतात असे विदर्भवादी नेते प्रकाश भाऊ पोहरे आपल्यासोबत आहे. प्र प्रकाश भाऊ, काय सांगणार, जो अ, रा- सरकारने जाहीरनामा सादर केलेला आहे त्यामध्ये विदर्भांचा एक पण मुद्दा नाही, यावर तुमचं अ, माईक काय मत आहे?
नाही, सध्या जे जाहीरनामे जाहीर झालेले आहेत ते सरकारने केलेले नाही, तर ते राजकीय पक्षांनी केलेले आहेत. आणि राजकीय पक्ष दोन्ही सध्याच्या घडीला आपण असं समजूया महायुती आणि त्याच्यातले तीन पक्ष आणि महाविकास आघाडी त्यांतले तीन पक्ष, ह्यांनी जे काही जाहीरनामे प्रसिद्ध केलेले आहेत त्या कुठल्याच जाहीरनाम्यामध्ये विदर्भाच्या कुठल्याच प्रश्नासंदर्भामध्ये कुणीही साधा चकार शब्दसुद्धा काढलेला नाही.
अ, भाऊ, महाराष्ट्रात एक पण उद्योग नाही, सगळे उद्योग बाहेर चाललेले आहे, तर यावर तुमचं काय मत राहील?
त्याच तरसाठी आम्ही आजची ही प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि या सगळ्या याच्यामुळेच विदर्भ एकोणीसशे साठला जेव्हा या मा विदर्भ महाराष्ट्रासोबत जोडला गेला त्यावेळेला आमच्याकडे सहासष्ट आमदार होते. परंतु नंतर दोन हजार नऊला जेव्हा जनगणना पुन्हा झाली, म्हणजे जवळपास पन्नास वर्षानंतर, त्यावेळेला विदर्भाची लोकसंख्या कमी झालेली आढळली. तर याचा अर्थ काही विदर्भामध्ये खूप मृत्यू झाले वगैरे अशातला नाही आहे, तर विदर्भातली जी मुलं आहेत ती नोकरीनिमित्ताने बाहेर गेली, मुलं गेली म्हणून मग काही वर्षानंतर आईवडील गेले आणि अशा पद्धतीने विदर्भाला गळती लागली आणि विदर्भाची लोकसंख्या कमी झालेली आहे. आणि त्याचाच परिणाम हा झालेला आहे सध्याच्या घडीला की विदर्भ जो आहे हा छोटा छोटा होत चाललेला आहे आणि मरणपंथाला लागलेला आहे.
अ, भाऊ, आज तुम्ही प- पत्रपरिषद घेतलेली आहे विदर्भाच्या मुद्द्याला घेऊन, कुठकुठले मुद्दे आहे जे जाहीरनाम्यात एक पण अ, घेतले नाही आहे?
नाही, कसं आहे माहिती आहे का की विदर्भामध्ये जे काही उत्पादनं होतात, मग त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, आमचं कापूस असेल, तूर असेल, चना असेल, या सगळ्यांचे भाव घसरलेले आहेत. का घसरलेले आहेत? ते मार्केट कंडिशनमुळे घसरलेले नाहीत, तर ते सरकारने जी काही घोषणा केल्या, त्यांची जी काही त्यांनी धोरणं आखलेली आहेत किंवा जी काही त्यांनी एकंदरीत इम्पोर्ट ओपन आणि एक्सपोर्टला मात्र बंदी या सगळ्या संदर्भामध्ये आणि जे काही विविध कर लावलेले आहेत इम्पोर्टवर किंवा जे काही कंडिशन्स टाकलेले आहेत त्याच्यामुळे हे सगळे भाव पडलेले आहेत. सोयाबीनचे भाव पडण्याचं मुख्य कारण हेच आहे की सोयाबीनची जी ढेप आतापर्यंत आम्ही निर्यात करत होतो, तर ती निर्यातच्या ऐवजी सरकारने आता आयातीला खुली परवानगी दिली आहे. विदेशातून येणारी ढेप महारा भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये स्वस्तामध्ये येते आणि जर स्वस्तामध्ये ढेप तिथून येत असेल तर मग महाराष्ट्रातली ढेप किंवा भारतातली ढेप विदेशात जाणार कशी? आणि ढेप बाहेर जात नसल्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहे. सोयाबीनवर प्रक्रिया करणारे सगळे उद्योगधंदे बंद पडलेले आहेत. हे केवळ आणि केवळ फक्त एक line import open import open हे केल्यामुळे हा सगळा भानगड झालेली आहे. आणि हे सर्व शेतकरी द्रोही एका लाईनचा निर्णय आहे की सोयाबीनची डी ओ सी जी आहे ती इम्पोर्ट करायला सरकारने परवानगी दिली आमच्या देशामध्ये. आता इथून सोयाबीनची ढेप निर्यात होत नाही, त्या निर्यात बंदीमुळे किंवा निर्यात होत नसल्यामुळे सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, कारखाने बंद पडलेले आहेत, त्याच्यामुळे खरीदारच कोणी नाही सोयाबीनला, म्हणून सोयाबीनचे भाव हे पडलेले आहेत. तीच गत कापसाची आहे.
कापसाच्या अठरा लाख गाठी आमच्याकडे पडून आहेत मागच्या वर्षीच्या, तरी सरकारने बावीस लाख गाठी आयातीला परवानगी दिली किंवा किंबहुना येऊन पडले आहेत, नवीन कापूस येऊ घातलेला आहे. तशीच गत झालेली आता चण्याची. येणाऱ्या दिवसांमध्ये एक लाख टन चना हा विदेशातून येऊ घातलेला आहे, तो जानेवारी महिन्यामध्ये येईल. चना आमचा यायला फेब्रुवारी उजाळेल आज जर आम्ही लावला असेल तर, कारण ते नव्वद शंभर दिवसाचं पीक असतं. आणि अशा पद्धतीने विदेशातून नेमका आमचा माल जेव्हा विक्रीला बाहेर निघतो त्याच वेळेला जर विदेशातून आयात होत असेल तर भाव पडतात. विदेशातून कमी भावामध्ये का मिळतात? त्याचं कारण आहे की तिथली सरकारं शेतकऱ्यांना प्रचंड प्रमाणामध्ये अनुदानं देतात. ती अनुदानं देत असल्यामुळे तिथून येणारा माल हा स्वस्तामध्ये येतो आणि आमच्या शेतकऱ्याला भाव मिळत नाही. सरकारने ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून हे आयात बंद केली पाहिजे किंवा आयातीवर प्रचंड कर लावला पाहिजे. बंद करता येऊ शकत नाही कारण आम्ही डब्ल्यू टी चे सदस्य आहोत. मात्र याच्यावर कर लावायचं संपूर्ण सरकारला खुली छूट आहे. सरकारने जर याच्यावर कर लावला तर निश्चितपणे तिथून येणारा माल महाग पडेल, म्हणजे मग आमचा माल विदेशामध्ये एक्सपोर्ट होईल किंवा त्याला भाव मिळेल. ही सगळी परिस्थिती आहे. मात्र या सरकारला शेतकरी मरतोय, दिवसाला बारा शेतकरी विदर्भात आत्महत्या करतायत, भारतभर किती संख्या असेल याची आपण कल्पना करू शकता. रोज पन्नास शंभरच्या वर शेतकरी आत्महत्या करतायत. मात्र सरकारला यांच्याशी काही घेणं देणं नाही, कारण सरकारच्या लेखी शेतकऱ्यांची किंमत ही कुत्र्यापेक्षा सुद्धा बेकार आहे. कारण कुत्र्याच्या मौतीने मरतात असं आपण म्हणतो, परंतु हे त्याच्यापेक्षा वाईट अवस्थेमध्ये शेतकरी मरत आहेत. सरकारला त्याची काही तमा नाही आहे. त्याच्यामुळे आता हे सरकार बदलायचं किंवा काय आहे, तर त्याच्यासाठी मतदारांना आवाहन करायसाठी विदर्भाचे जे काही वेगवेगळे प्रश्न आहेत ते प्रश्नासंदर्भामध्ये कसे दुर्लक्ष करतात, त्याच्यामध्ये मग सिंचनाचा प्रश्न असेल, त्याच्यामध्ये मग आमच्याकडचे जे उद्योगधंदे बंद पडले, कापड गिरण्या बंद पडल्या, आमच्याकडे जे प्रदूषणाचा प्रश्न आहे, आलं लक्षात, हे आमच्या संदर्भ आमच्या विदर्भामधले जे अधिवेशन होतं त्या अधिवेशनामध्ये कुणीही प्रश्न विचारत नाही. आणि त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की दहा दिवसाचं म्हणजे दोन महिन्याचं अधिवेशन दहा दिवसावर आणलं आणि दहा दिवसामध्ये एकही प्रश्न शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये तिथे विदर्भाच्या संदर्भामध्ये हाऊसमध्ये विचारला गेला नाही. त्याचमुळे मला मागच्या अधिवेशनामध्ये दंगा करावा लागला होता. आपले प्रतिनिधी जे आता आहेत त्यांची काही कमिटमेंट नाही, मात्र आता येणारे जे प्रतिनिधी आहेत त्यांची कमिटमेंट घ्यायची आहे आपल्याला की हो, मी निवडून आल्यानंतर विदर्भाचे प्रश्न हे लावून धरील, हाऊसमध्ये प्रश्न विचारेल. हे तुम्ही आज जर त्यांचं विचारू कमिटमेंट घेतली तरच त्यांना या सगळ्या संदर्भामध्ये जागृत राहून काम करावं लागेल, किंवा आपण त्यांना मग प्रश्न करू की बा तू हो म्हटलं होतं, तू तर कबूल केलं होतं, मग तू का नाही विचारत? म्हणून मग ही प्रेस कॉन्फरन्स मी आज या सगळ्या संदर्भामध्ये घेतलेली आहे. अनेक विषय आहेत बाकीचे, विदर्भाच्या विकासाचे प्रश्न आहेत, सिंचनाचे प्रश्न आहेत. विदर्भातले एअरपोर्ट फक्त एकच चालू आहे Nagpur मध्ये, आणि केरळसारख्या राज्यामध्ये पाच पाच विमानतळं चालू आहेत. विमानतळं तुम्ही म्हणाल की इथं लोकांना एसटीत बसायला वेळ नाही, विमानात कुठून बसणार? अहो, विमानं आली तर औद्योगधंदे येतील, कारखानदार येतील. आज विदर्भामध्ये लोकं का येत नाहीत? कारण दळणवळणाच्या सोयी नाहीत, त्यांना फास्ट दळणवळण पाहिजे. अशातले सगळे एकमेकांशी सगळे गुंतलेले हे सगळे प्रश्न असतात. त्याच्यामुळे या सगळ्या संदर्भामध्ये जनजागृती करणं हे आम्ही गरजेचं समजलो. म्हणून मी आज खांदेवाला साहेबांना बोलावलं, कारण त्यांचा ते एक अर्थशास्त्री आहेत, त्यांचा या सगळ्या संदर्भामध्ये खूप प्रचंड असा अभ्यास आहे. काळे साहेब जे आहेत यांनी या सगळ्या संदर्भामध्ये कितीतरी पी आय एल लावल्यात इरिगेशनच्या संदर्भामध्ये, आणि सरकार आज अनुत्तरित झालेलं आहे, त्यांच्या एकाही प्रश्नाचं सरकार उत्तर देऊ शकत नाही आहे. तर त्याच्यातमुळे असे जे काही या स ज्या ज्या सत्रामध्ये जे जे तज्ज्ञ आहेत अशा लोकांच्या स सोबतच हे सगळे प्रश्न सुटणार आहेत. आणि त्याचमुळे मग काळे साहेब आहेत, खांदेवाले साहेब आहेत, जरी त्यांचं खांदेवाले साहेबांचं वय आज जवळपास पंच्याऐंशीच्या जवळ आहे, तरी परंतु ते अगदी हिरीहिरीने हे सगळे प्रश्न लावून धरतात. ते एक अर्थशास्त्री आहेत, त्यांना जर आपण विचारलं की विदर्भाच्या संदर्भामध्ये विदर्भ राज्य वेगळं झालं तर हे म्हणजे काय म्हणतात त्याला चालणारं राज्य राहील का, तर साहेबांनी अतिशय व्यवस्थितपणे ह्याची मांडणी करून दिली की आमची आवक किती, जावक किती राहणार आहे, आमच्याकडची संसाधनं काय आहेत, काय नाही आहे, या सगळ्या संदर्भामध्ये खांदेवाले साहेबांनी अतिशय विस्तृतपणे ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि त्या लोकांसमोर जाव्यात, पत्रकारांसमोर जाव्यात, जनतेसमोर जाव्यात, मतदारांच्या समोर जाव्यात, कारण सध्या आपण त्यांना खिंडीत गाठू शकतो. चार दिवसामध्ये हे सगळे प्रश्न व्हायरल झाले पाहिजे. येणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला विचारलं पाहिजे की तुझं ह्या प्रश्नावर बोल, काय उत्तर आहे. म्हणून मी सर्व लोकांना या आपल्या माध्यमातून हे विचारू सांगतो की तुम्ही आमच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न या उमेदवारांना विचारा.
अ, नक्कीच आपल्यासोबत काही विदर्भवादी नेते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, साहेब, काय सांगणार, आज पत्रकार परिषद घेतलेली आहे, विदर्भातले काही जाहीरनाम्यामध्ये मुद्दे नाही मांडलेले आहे, कुठले मुद्दे आहेत ते?
जानेवारी ते जुलैमध्ये एकट्या वऱ्हाडच्या जिल्ह्यात म्हणजे अमरावती विभाग त्याच्यात साडेपाचशे शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्यात आणि ही देशातली सगळ्यात मोठी संख्या आहे. म्हणून मग आपल्यापुढे प्रश्न येतो की आपल्या प्रदेशामध्ये शेतकरी आत्महत्या करून राहिलेत तर सरकार काय करताय, आमचे आमदार काय करतायत? आणि त्यांनी सरकारला विचारावं, कारण ते आमचे प्रतिनिधी आहेत, आमचं मत घेऊन ते जाणार आहेत आणि म्हणून त्या प्रतिनिधींनी या जनतेचे प्रश्न काय आहेत ते मांडावेत. आपल्या इथे औद्योगिकरण होतं, आपल्याकडे पाच मिल्स Nagpur मध्ये होत्या, बडणाऱ्या बडनेरा, akola इत्यादी ठिकाणी होत्या, ते सगळ्या बंद पडल्या. म्हणजे औद्योगिक रोजगार लोकांचा गेला. आता तो गेल्यानंतर दुसरा रोजगार आला का औद्योगिक, तर नाही आला अजून. आणि त्यामुळे शेती अशा तऱ्हेने गळाटलेली, ज्याला एम एस पी म्हणतात किंवा किफायतशीर भाव, तो मिळत नाही, औद्योगिक रोजगार नाही. आणि मग आमची जी मुलं आहेत ती दररोज मुलं मुली तंत्रशिक्षित हे पुण्या मुंबईकडे जातात आणि ते गेल्यानंतर एखाद्या वर्षामध्ये त्यांचे आईवडील जातात. त्यामुळे दर तिसऱ्या घरामध्ये तुम्हाला ही गोष्ट आढळून येईल. त्याचा परिणाम असा होतो की एक शहर उदास असं होऊन जातं, ओसाड असं होऊन जातं. आमच्या सगळ्या लोकांनी ते मांडलेलं आहे की मागच्या वर्षीपर्यंत महाराष्ट्रामध्ये सत्तावीसशे खेडी उज ओसाड होती सरकारच्या आकडेवारीप्रमाणे.
ओसाड म्हणजे लोक तिथून निघून गेले. आणि त्या सत्तावीसशेपैकी तेवीसशे विलेजेस विदर्भातली आहेत. मग प्रश्न येतो की या याची आमदारांनी चर्चा का नाही केली? ज्यांच्या मतदारसंघामध्ये ही खेडी आहेत त्या आमदारांनी काय केलं? आणि म्हणून मग आमचा जो लोकांचा अधिकार आहे संविधानामध्ये की आम्हाला चांगलं सरकार मिळालं पाहिजे, त्या सरकारने आमचे प्रश्न सोडवले पाहिजेत, त्याच्याकरता आजची जी ही सभा आपण घेतली परिषद, त्याच्यामध्ये एक मुद्दा आहे की सगळ्या राजकीय पक्षांनी महत्त्वाच्या आधी असं म्हणून ठेवलेलं आहे की आम्ही विदर्भ राज्य निर्माण करून देऊ, विदर्भ राज्य निर्माण करून देऊ. आणि आता सगळे मान दुसरीकडे फिरवतात, त्या प्रश्नाकडे लक्ष देत नाही. तुम्ही जाहीरनामे जर बघाल तर कोणीही विदर्भाबद्दल बोलत नाही. म्हणजे त्यांना विदर्भाच्या लोकांची मतं पाहिजे आहेत, पण विदर्भाचं काम नाही करायचं. आणि मग असं असेल तर लोकांना आपल्याला स्वतःला विचार करावा लागेल की जे चाललं आहे ते ठीक आहे का? ठीक असेल तर चालू द्या, आणि नसेल तर मग आपल्याला उठून प्रश्न विचारला पाहिजे की हे का नाही होत. हे का होत नाही म्हटल्यानंतर त्या आमदाराचं काम आहे, त्यांनी पक्षात जाऊन म्हणायला पाहिजे, सरकारमध्ये जाऊन म्हणायला पाहिजे. म्हणून जी व्यवस्था आपली आहे संविधानाची, त्याच्यामध्ये आपण आमदार निवडून देतो आणि आमदार सरकारवर दबाव टाकतात की आमच्या विदर्भामध्ये काय चालू आहे. हे घडत नाही आहे आज. कुठल्याही पक्षाने या प्रश्नाची चर्चा केली नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची नाही, नंतर महिलांचं आरोग्य. आपण पाहिलं असेल की पावसाळ्यामध्ये बाळंतपणाकरता गडचिरोलीमध्ये एका ब महिलेला खाटेवरून नेलं गेलं, मग तिथे रस्ते नाहीत, मग तिथले लोक बोलले का? सरकारने काळजी केली का? तर म्हणून सरकारला इथल्या आरोग्याची काळजी नाही. चंद्रपूरपासून तर कोराडीपर्यंत जी कोळशावर चालणारी इंजिन आहेत वीज निर्माण करणारी, ते सगळे प्रदूषण निर्माण करून राहिले. कार उभी ठेवाल तर चार तासामध्ये त्याच्यावर एवढी मोठी थर जमतो. याचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे की इतकं प्रदूषण का आहे, आणि आमच्या आमदारांनी विचारायला पाहिजे की हे प्रदूषण का आहे. तर त्यामुळे प्रदूषणाकडे लक्ष नाही, आरोग्याकडे लक्ष नाही, शेतीकडे लक्ष नाही, उद्योगांकडे लक्ष नाही, ओसाड खेड्यांकडे लक्ष नाही. मग प्रश्न येतो की हे इलेक्शन कशा करताय? आमचे प्रश्न जर सोडवले जात नसतील तर ही निवडणूक कशा करताय? त्यांना निवडून यायचा हा एक भाग झाला, पण मतदारांचा काय फायदा आहे? आणि म्हणून आम्ही मतदारांना विनंती करण्यासाठी आजची परिषद घेतली की तुम्ही याचा जरूर विचार करा. तुम्हाला कोणी मत मागायला आलं तर हे प्रश्न तुम्ही त्यांना विचारा की तुम्ही काय करणार आहात आणि आतापर्यंत तुम्ही काय केलं. त्यामुळे लोकशाहीमध्ये लोकांना हा अधिकार आहे विचारण्याचा आणि त्यांची जबाबदारी आहे सांगण्याची. तर ती प्रक्रिया विदर्भाच्या बाबतीत चालावी म्हणून आम्ही आज पत्रपरिषद घेतली.
अ, नक्कीच हेच ते विदर्भवादी नेते आहेत जे शेतकऱ्यांकरिता आणि विदर्भाच्या मुद्द्याला घेऊन ख- खंबीरपणे उभे राहतात आणि अ, बरेच अ, असे प्रश्न असतात विदर्भ विदर्भासंदर्भात, ते नेहमी अ, ते विधानभवनापर्यंत आणि अ, विधानभवनापर्यंत नाही, अख्ख्या महाराष्ट्रात पोहोचवतात. दिलेश हजारेसोबत रिपोर्टर स्नेहा भोगे, Deshonnati, Nagpur.